नमस्कार, Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीवर्धनमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांचा ब्याऐंशी हजार आठशे चौपन्न मतांनी दणदणीत विजय. बोर्ली पंचतन प्रतिनिधी अभय पाटील. एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आदिती सुनील तटकरे यांनी ब्याऐंशी हजार आठशे चौपन्न मतांनी एकतर्फी विजय मिळवला आहे. या निवडणुकीत अनिल नवगणे यांना केवळ बत्तीस हजार दोनशे बावन्न मते मिळाली. दोन हजार नऊ पासून श्रीवर्धन मतदारसंघात सुरू असलेला तटकरे कुटुंबाचा दबदबा पुन्हा एकदा सिद्ध झाला आहे. रायगडमधील श्रीवर्धन मतदारसंघात सुनील तटकरे यांनी आपला प्रभाव कायम राखत आपल्या कन्या आणि महिला व बालकल्याण विकास मंत्री असलेल्या आदिती तटकरे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे यश संपादन केले. आदिती तटकरे यांच्या विजयाने श्रीवर्धनमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले असून विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला आहे. आपल्या स्थानिक बातम्यांसाठी Marathi Lokvarta चॅनलला जरूर भेट द्या.
महिलांना सक्षम सुरक्षित करण्या तयारी होत आदितीची. रोजगार तरुणांना मिळणार दमदार, प्रगती होणार त्यांची. कौशल्य विकास हमी देईल उज्ज्वल भविष्याची. एकीनं जाऊया करूया प्रगती महाराष्ट्र.